ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना मिळणार 50% अनुदान. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. कृषी क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकारने ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती करण्यास मदत होणार आहे. आधुनिक शेतीची गरज आणि महत्त्व म्हणजे आजच्या काळात शेती क्षेत्राच्या मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती ही कालबाह्य ठरत चालली आहे. यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून शेती करणे हे आता काळाची गरज बनली आहे. आधुनिक यंत्रसामग्रीच्या वापरामुळे शेतीची कामे कमी वेळेत आणि कमी खर्चात पूर्ण होतात. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि त्यांचा वेळही वाचतो. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये अशी आहे की राज्य सरकारच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रमाणात अनुदान दिले जातात. नंबर 1 आहे अनुसूचित जाती आणि जमातींच्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर किमतीच्या 50% किंवा 1,25,000 रुपयापर्यंत अनुदान. अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य. महिला शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद. नंबर 2मध्ये येतं इतर शेतकऱ्यांसाठी तसे ट्रॅक्टर किमतीच्या 40%पर्यंत अनुदान. सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळते. अनुदान वितरण प्रक्रिया अशी आहे की योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने केली जात आहे. लाभार्थ्याची निवड महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून अनुदानाची रक्कम थेट आधार लिंक बँक खात्यात जमा होतात. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, पारदर्शक निवड प्रक्रिया. आता 2024 संपत आहे, 2025साठी विशेष तरतूद दिलेली आहे. राज्य सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी या योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण निधीची तरतूद केली आहे. एकूण 27 कोटी 75 हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. 27 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत निधी वितरणास मान्यता. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. या योजनेचे फायदे आणि परिणाम असे असेल की या योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होणार आहेत, जसे की आर्थिक फायदे, कमी खर्चात आधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध, उत्पादनात खर्चात घट, उत्पादनात वाढ. तांत्रिक फायदे असे आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, कामाची कार्यक्षमता वाढणे, वेळेची बचत. सामाजिक फायदे असे राहणार आहे की शेतकऱ्यांना जीवनमान उंचावणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना, शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण. योजनेची भविष्यातील दिशा खूप चांगली असणार आहे. राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे महाराष्ट्रातील शेती क्षेत्रात मोठे बदल अपेक्षित आहेत. शेती क्षेत्राचे संपूर्ण यांत्रिकीकरण, उत्पादकता वाढ, शेतकऱ्याचे आर्थिक सक्षमीकरण, ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास. महाराष्ट्र सरकारची ट्रॅक्टर अनुदान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे. या योजनेमुळे राज्यातील शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल. सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शेतीचे आधुनिकीकरण करावे आणि आर्थिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावी. माझ्याकडून त्यांना शुभेच्छा आहे. रोज अशाच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.